लग्नाचे आमिष दाखवून एका अडोतीस वर्षीय महिलेचं शोषण, दीपनगर येथील अभियंतावर गुन्हा दाखल. लग्नाचे आमिष देत भुसावळ तालुक्यातील अडोतीस वर्षीय महिलेवर अत्याचार करण्यात आला. आक्षेपार्ह अवस्थेतील फोटो व्हायरल करण्याची धमकी व मारहाण करण्यात आली. पीडितेच्या तक्रारीवरून दीपनगर प्रकल्पातील एका विभागातील अभियंत्यावर भुसावळ तालुका पोलिसात अत्याचार व ॲट्रॉसिटीच्या कलमान्वये गुन्हा दाखल झाला. पीडितेच्या तक्रारीनुसार संशयित आरोपी हार्दिक हेमचंद्र सोनी, दीपनगर, तालुका भुसावळ याने पाच डिसेंबर दोन हजार एकवीस ते सहा जून दोन हजार चोवीस या कालावधीत लग्न करण्याचे आमिष दाखवून वेळोवेळी अत्याचार केला. पीडितेचे आक्षेपार्ह फोटो काढून ते व्हायरल करण्याची धमकी दिली. पीडितेच्या फिर्यादीवरून ॲट्रॉसिटी व अत्याचाराचा गुन्हा दाखल झाला. संशयित पसार असून त्याचा शोध सुरू आहे. तपास पोलीस उपविभागीय अधिकारी कृष्णात पिंगळे करत आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.